Chandrapur जिल्ह्यातील विस्तृत जंगलव्याप्त क्षेत्र, त्यात असलेली जैवविविधता आणि यंदाच्या उन्हाळ्यातील वाढते तापमान बघता जंगलात वनवणवा पेटण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे वनस्पती आणि वन्यजीव यांचे संरक्षण होण्याच्या दृष्टीने वनवणवा टाळण्यासाठी वनविभागाने प्रतिबंधात्मक उपाययोजना प्रभावीपणे राबवाव्यात, अशा सूचना जिल्हाधिकारी विनय गौडा जी सी यांनी आढावा बैठकीत दिल्यात. जंगलात वणवा प्रतिबंधासाठी वनविभागाने सतर्क राहून काम करावे, असे सांगून जिल्हाधिकारी गौडा म्हणाले, शेताच्या धुऱ्याला लागूनच जंगल असेल तर आग पसरण्याची शक्यता जास्त असते. त्यामुळे शेतकऱ्यांनी आपल्या शेतातील धुरे जाळताना कोणती काळजी घ्यावी? याप्रसंगी वनवणवा प्रतिबंधात्मक कार्यवाही राबवताना F D C M, Tadoba buffer तसेच प्रादेशिक वनविभागाने संयुक्त आराखडा तयार करावा. जिल्हा प्रशासन, पोलीस प्रशासन आणि जिल्हा परिषद यांची मदत घेत वनविभागाने सामूहिक कार्य करावे आणि संवेदनशील क्षेत्र व सर्वाधिक धोका असलेल्या क्षेत्राचा विचार करून संपूर्ण उन्हाळा प्रतिबंधात्मक नियोजन करण्याच्या सूचना जिल्हाधिकारी यांनी दिल्यात.